नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात S M network पुस्तक P four Marathi. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
इचलकरंजी प्रभाग क्रमांक तीन मर्यादित खेळ पैठणीचा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आला असून पुढील तारीख उद्या जाहीर करण्यात येईल. आयोजक साजन बेंद्रे. तुळजाई येडेश्वरी नवरात्र उत्सव मंडळ गणेशनगर इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने युवा नेते साजन बेंद्रे यांच्या वतीने इचलकरंजी प्रभाग क्रमांक तीन मर्यादित खेळ पैठणीचा होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी तीन वाजता करण्यात आले होते. सुरू असलेल्या पावसामुळे सदर कार्यक्रम पुढे ढकलण्यात आले असून सदरची तारीख उद्या जाहीर करण्यात येणार असल्याचे संयोजक साजन बेंद्रे यांनी सांगितले. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.
नमस्कार, मी साजन बेंद्रे. आज आपण एकोणतीस तारीख आज आपण होम मिनिस्टर खेळ पैठणीचा इचलकरंजीमध्ये गणेशनगर प्रभाग क्रमांक तीन मध्ये हा कार्यक्रम घेतला होता. पण जिथं कार्यक्रम आयोजित केला होता त्या मैदानामध्ये पूर्णपणे चिखल आहे. माझ्या माता भगिनींना तिथं खेळता येणार नाही. तसेच हवामान खात्यानेही एक तारखेपर्यंत रेड अलर्ट जारी केलेला आहे. पावसाचं वातावरण अंदाज त्यांनी सांगितलेला आहे. त्यामुळं आत्ताचा कार्यक्रम जो खेळ पैठणीचा होम मिनिस्टर होता हा कार्यक्रम आपण थोडासा पुढे ढकलतोय. दोन चार दिवसामध्ये पावसाच्या वातावरणावरती आपण तो कार्यक्रम परत घेतोय. परत आमचा माणूस तुमच्या दारात येईल, तुम्हाला पॉम्पलेट देईल, माना सन्मानामध्ये तुम्हाला आमंत्रित करेल. जी पण तारीख ठरेल त्या कार्यक्रमाला तुम्ही सर्वांनी नक्की या. धन्यवाद.